मुख्यमंत्र्यांनी जशी लाडकी बहीण योजना काढली, तुम्ही पंधराशे रुपये मंजूर केले, हं? मग तशीच तुम्ही दारू जी पितात ना, तसं तुम्ही लाडका भाऊ त्यांच्यावर पण बंदी घाला ना दारूची. ज्या बहिणींना आता आम्ही पंधराशे रुपये दिली आहेत लाडकी बहिणीला, मग तुमच्या भावांना तुम्ही सांगा ना, जे दारू पितात त्यांच्या बायकोला म्हणजे तुमच्या बहिणीला लाडकी बहीण योजना मिळणार नाही. काय उपयोग आहे? इकडं तुम्ही लाडकी बहीण योजना म्हणून पंधराशे रुपये देता, इकडं ह्यांचे दारू पितेत आणि त्यांना त्रास देतेत, काय उपयोग नाही. दारूबंदी करा पहिला, दारू पण काय तर योजना काढा, गुटखावर योजना काढा, काय आहे तंबाखूवर काढा, तंबाखू खाते, दारू पिते, सिगरेट वडते, ह्याच्यावर पण काहीतरी योजना यायला पाहिजे ना. लाडकी बहीण योजना म्हणून पंधराशे पंधराशे रुपये द्यायला लागला, हे बरोबर नाही बाबा. दारूबंदी ही झालीच पाहिजे. दारूबंदीवर काहीतरी योजना काढा. पंधराशे रुपये जशी लाडकी बहिणीला तुम्ही द्यायला लागलात तसं त्यांना त्रास होऊ नये म्हणून तुमचे लाडके भाऊ, तुमचे लाडके मेहुणे त्यांना पण काढा ना दारूबंदी. दारू नाही प्यायला पाहिजे, बायकांना त्रास होतो ना, बरोबर नाही.